नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mission Maharashtra Police या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, पोलीस शिपाई भरती 2022-23ला जी काही पेपरमध्ये जाहिराती आलेल्या आहेत, कुठल्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत या संदर्भातली ही पूर्ण PDF आहे. तुम्ही नीट बघू शकता. सगळेच वर्तमानपत्र जे आहेत त्यांच्यामध्ये आलेले जे काही जाहिराती आहेत जिल्ह्यावाईज त्याला एकत्र करण्यात आलेली ही PDF आहे. ही PDF तुम्हाला आपल्याला आपल्या Telegram चॅनलवरती सुद्धा मिळेल, पण त्याच्यामध्ये काही जिल्ह्यांची मी माहिती तुम्हाला देतो, सगळ्याच जिल्ह्यांची सांगता येणार नाही. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता या PDFला पूर्ण माहिती त्याच्यामध्ये आहे. ठीक आहे, बघा आता याच्यामध्ये साधारणतः मी तुम्हाला लोहमार्गाचं सांगतो. लोहमार्गामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या 80 जागा आहेत. ठीक आहे, आणि मुंबई लोहमार्गाला 51 जागा आहेत आणि पुणे लोहमार्गाच्या 50 जागा आहेत. म्हणजे 80 ह्या जागा सर्वाधिक जागा छत्रपती संभाजीनगर लोहमार्गासाठी आहेत. त्याच्यानंतर 51 जागा ह्या मुंबई लोहमार्गासाठी आहेत आणि 50 जागा ह्या पुणे लोहमार्गासाठी आहेत. ओके, त्याच्यानंतर चालकचं जर बघितलं तर चालकमध्ये बऱ्यापैकी सगळ्यात जास्त जागा दिसतात आपल्याला रायगडमध्ये. रायगडमध्ये 31 जागा आहेत, सिंधुदुर्गमध्ये 24 जागा आहेत, लोहमार्ग पुणे चालकमध्ये 18 जागा आहेत. त्याच्यानंतर ठाणे शहरला 20 जागा आहेत चालकच्या. त्याच्यानंतर रत्नागिरी चालकमध्ये 21 जागा आहेत. लोहमार्ग मुंबई चालकला फक्त 4 जागा आहेत. मुंबई लोहमार्गाच्या चालकमध्ये फक्त 4 जागा. छत्रपती संभाजीनगर ग्रामीणला 21 जागा आहेत. जालना चालकमध्ये 23 जागा आहेत. बीड चालकमध्ये 5 जागा आहेत. लातूरमध्ये 20 जागा आहेत चालकच्या आणि परभणी चालकमध्ये 30 जागा आहेत. इथंसुद्धा बऱ्यापैकी जागा चालकसाठी आहेत परभणीमध्ये. ठीक आहे, आता हे आम्ही काही जिल्ह्यांच्या सांगतोय, पूर्ण तुम्ही या PDFमध्ये नक्की बघा. दुसरी गोष्ट आपल्याला याच्यामध्ये जे काही आपले शिपाई आहे, शिपाई प्रवर्ग, मग त्याच्यामध्ये या संवर्गामध्ये पुणे ग्रामीणला 448 जागा आहेत बऱ्यापैकी. त्याच्यानंतर सिंधुदुर्गमध्ये 118 जागा, पालघरमध्ये फक्त 59 जागा आहेत, रत्नागिरीमध्ये 149 जागा आहेत, नवी मुंबईमध्ये 185 जागा आहेत, इथं थोड्याशा कमी जागा आहेत. ठाणे शहरला बऱ्यापैकी जागा आहेत बघा, ठाणे शहरला 666 जागा आहेत. छत्रपती संभाजीनगर ग्रामीणमध्ये 126 जागा आहेत, जालनामध्ये 102 जागा, छत्रपती संभाजीनगरमध्ये 212, छत्रपती संभाजीनगर 212 आणि ग्रामीणमध्ये 126 आहेत. म्हणजे आयुक्तालयामध्ये 212 आहेत आणि ग्रामीणमध्ये जे आहे ते 126 आहेत. त्याच्यानंतर बीडमध्ये 165 जागा आहेत. लातूरमध्ये फक्त 44 जागा. लातूरमध्ये मला वाटतं सगळ्यात कमी वर्ध्यामध्ये येतात, वर्धामध्ये 20 जागा आहेत, लातूरमध्ये 44 जागा आहेत, परभणीमध्ये 111 जागा आहेत, नांदेडमध्ये 134 जागा आहेत. अशा जागा सुटलेल्या आहेत. ठीक आहे, पूर्ण डिटेलसाठी तुम्ही ही PDF बघा, आपल्या Telegram चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता जे काही येणारे अपडेट आहेत, प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल, त्याच्यासाठी चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि चॅनलला जर नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.